Good evening to all of you. स्वागत आहे आपल्या SP Coaching मध्ये. मी Sachin Chaudhari आपलं स्वागत करतो. बघा, चॅप्टर नंबर थ्री आज आपण बघणार आहोत अवयव व अवयव गुणक आणि त्यांचे गुणधर्म. या चॅप्टरच्या संदर्भातील जे काही बेसिक टर्म्स आहेत ते आपण आधीच्या लेक्चर्स मध्ये बघितलेले आहेत. आता यावरील एक्सरसाइज आपण यातील या ठिकाणी सॉल्व्ह करू. Three point one question number first काय बघा, काय सांगितलेलं आहे, सहा आणि आठ या संख्यांच्या वर्गांच्या बेरजेचे वर्गमूळ. आता याच्यामध्ये बघा, सिक्स आणि एट या संख्या आहेत, त्यांचा वर्ग म्हणजेच काय, स्क्वेअर.
Square. Four.
Six आणि एटच्या या संख्यांचा आपल्याला स्क्वेअर करायचा आहे. बेरीज म्हणजेच काय,
So addition.
addition. हा, ते जे स्क्वेअर आहे त्यांची ऍडिशन करायची. त्या ऍडिशनचं जे आन्सर येणार आहे त्याचा वर्गमूळ खालीलपैकी कोणता आहे. मग आधी सिक्सचा स्क्वेअर करू आपण. सिक्सचा स्क्वेअर किती,
Thirty six.
Thirty six,
Twelve कसं काय नेत्रा, एटचा स्क्वेअर,
Sixty four.
या दोघांची ऍडिशन सांगितलेली, संख्यांच्या वर्गांच्या बेरजेचे वर्गमूळ बेरीज करून घेऊ.
Ten one
six आणि फोर टेन, हंड्रेड यांचं वर्गमूळ. वर्गमूळ म्हणजेच काय, स्क्वेअर रूट.
square.
बघा या ठिकाणी आपण काय राईट करतो, वनचा square equal to one, two चा square equal to four, three चा square equal to nine, फोरचा square equal to sixteen, फाईव्हचा square equal to twenty five.
Nine. Ten. Thirty. Twenty.
तर म्हणजे वनचा स्क्वेअर आला, हा स्क्वेअर नंबर आहे, हा काय आहे, वर्ग संख्या आहे. आणि ही जी आहे याला आपण वर्गमूळ म्हणतो. वर्गमूळात कसं राईट करतात त्याला, square root of four equal to two, हे त्याचं वर्गमूळ आलं. रूट फोरचं आन्सर काय येईल, टू. तसा हा जो हंड्रेड आहे याचं वर्गमूळ काय येणार आहे, हा कशाचा वर्ग आहे, टेनचा, equal to ten.
Ten. Ten. Answer is ten. Option number six. C. C Right answer.
Option number C is the right answer. सहा आणि आठ या संख्यांच्या वर्गांच्या बेरजेचे वर्गमूळ. मग त्या संख्या आधी त्यांचा वर्ग केला, सिक्सचा स्क्वेअर थर्टी सिक्स, एटचा स्क्वेअर सिक्स्टी फोर, सिक्स आणि फोर टेन, सिक्स आणि फोर टेन, हंड्रेड झाले. मग त्यांचं वर्गमूळ घेतलं, हंड्रेड कशाचं वर्गमूळ आहे मग, हंड्रेडचं वर्गमूळ काय येईल, टेन.
Ten.
हे वर्गमूळ असतात तिथले. पंचवीसचं वर्गमूळ काय येईल मग,
Five.
फाईव्ह. ट्वेंटी फाईव्हचं वर्गमूळ फाईव्ह. स्क्वेअर रूट म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये, ज्याच्या खाली लिहून घेते.
Four.
वर्ग म्हणजे स्क्वेअर, बेरीज म्हणजे ऍडिशन, वर्गमूळ म्हणजे square root. Square root root म्हणजेच काय, सायन्स मध्ये शिकतात ना तुम्ही, मूळ, मुळे मुळे म्हणजे हे झाडवरती असतं असं है ना, आणि त्याचे मूळ खाली असतात है ना.
मुळे. मुळे. खाली असतात.
मग या नाईनचं मूळ काय आहे, कशापासून तयार झालेला आहे तो, थ्री मल्टिप्लाय थ्री, थ्रीचा स्क्वेअर. तसं या हंड्रेडचा मूळ पाहिजे आपल्याला, काय आहे हंड्रेडचा मूळ आहे टेन.
Ten. Ten.
Question number two, बारा आणि पंधरा यांचे साधारण अवयव आहेत. One comma three,
One one comma three comma fifteen,
One comma twelve, six,
one three fifteen,
one,
one comma twelve,
one comma twelve,
one two
one comma two comma four, one two four,
one two four.
one two four. बघा आता यांचे साधारण अवयव सांगितलेले, मग साधारण अवयव काढू आपण. ट्वेल्वचे कोणकोणते अवयव आहेत बघा. ट्वेल्व, वन मल्टिप्लाय ट्वेल्व हे तर असणारच आहे. ही वन नंबर म्हणून टू पण आहे, थ्रीच्या टेबलमध्ये पण आहे, फोरच्या टेबलमध्ये टू सिक्स जा ट्वेल्व, थ्री फोर जा ट्वेल्व, हे जवळजवळ येऊन गेलेले, संपले याचे. One two three four five six. यांना असे राईट करून घेतो. One two three four six twelve. फिफ्टीनचे काढतो आता. वन मल्टिप्लाय फिफ्टीन, टू ने आहे का? नाही.
nine.
Three ने आहे का? फाईव्ह प्लस वन सिक्स होतात.
हो हो
हो, थ्री ने आहे. थ्री फाईव्ह जा फिफ्टीन. फोर ने नाही आहे, फाईव्ह ने येऊन गेलेलं आहे तिथं. याचे काय येतील? One comma three comma five comma fifteen. मग आता त्यांनी common सांगितलेलं आहे.
Sir three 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 आणि one three.
कॉमन काय काय बघा, हा वन जे कॉमन त्यांनाच बॉक्स करतो मी.
हा.
टू आहे का याच्यामध्ये? नाही. थ्री आहे. फोर आहे का? नाही. सिक्स आहे का? नाही. ट्वेल्व आहे का? नाही. याच्यात तीन आहे का? आहे. फाईव्ह आहे का? नाही. फिफ्टीन आहे का? नाही. One comma three.
Option A is the right answer.
Option number A.
Option number A is the right answer.
Right
हे साधारण अवयव आहेत. साधारण
answer.
One comma three. एका संख्येचे वर्गमूळ. आता मी तुम्हाला सांगितलं होतं या ठिकाणचे वर्गमूळ असतात, हे वर्गमूळ असतात इकडचे आणि हे वर्ग असतात.
हो.
समजा फाईव्ह चा square equal to twenty five, मग या ट्वेंटी फाईव्हचा वर्गमूळ काय आहे?
Five.
हे आहे फाईव्ह आहे.
हो.
मग एका संख्येचे वर्गमूळ तेरा आहे, या वर्गमूळच्या ठिकाणी तेरा आहे, म्हणजे ती संख्या कोणती असणार आहे? वर्गमूळच्या ठिकाणी तेरा आहेत ना, ती संख्या कोणती असणार आहे सांगा?
हो. One six nine.
One six.
One six nine. Very good. म्हणजे समजलं तुम्हाला, लक्षात आलं.
हो.
Thirteen square.
Thirty.
इकडचे वर्गमूळ असतात, त्या साईडचे वर्ग असतात. वर्गमूळ तेरा आहेत म्हणजे मग तो वर्गमूळ जर तेरा आहे तर वर्ग काय असणार आहे त्याचा? one
One hundred sixty
One
six nine.
nine.
hundred sixty nine.
म्हणजे ती संख्या मिळाली आपल्याला one six nine.
हो
One six nine या संख्येचे वर्गमूळ थर्टीन आहे.
हो.
तर त्या संख्येची दुप्पट, याची दुप्पट सांगितली, याला मल्टिप्लाय to करा.
Multiply two, nine two eighteen, carry one.
Nine to जा eighteen, Sixteen to जा थर्टी टू आणि one thirty three.
Option number A is the right answer.
Option is the option A.
Seventy three multiply seventy three minus seventy two multiply seventy two equal to किती हे विचारले. मग आता तुम्हाला हा पॅटर्न दिसतोय बघा इकडे.
हो.
हा टू मल्टिप्लाय याच्यामध्ये two multiply two, three multiply three, four multiply four, five multiply five, seventy three multiply seventy three, minus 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 one one two two three three four four seventy two seventy three. काय झालेलं आहे? या ब्रॅकेट मधून एक नंबर घेतलेला आहे, minus तर प्लस केलेला आहे, या ब्रॅकेट मधून एक नंबर घेतलेला आहे, दोघांची ऍडिशन इकडे आलेली.
Minus
मग या ब्रॅकेट मधून एक नंबर घेऊ, चला घ्या seventy three.
seventy three plus
okay, मग या मायनस आहे, इथं प्लस झालेला आहे, इथं पण प्लस होईल.
seventy two
याच्यातून एक नंबर घ्या, या दोघांचे ऍडिशन थ्री आणि टू
Seven
five fourteen
five, सेवन आणि सेवन फोर्टीन आणि one,
forty nine one sixteen
sixteen fifteen fifteen
नाही हा फाईव्ह कॅरी जात नाही, फोर्टीन फक्त.
हा.
बघा कोणत्या ऑप्शन मध्ये आहे का?
हो, option C sir, right.
Yes, option C, option C one hundred forty five. Okay,
आम्ही राईट करतो ना.
yes, नाही राईट नको करा, फक्त क्वेश्चन नंबर फोर राईट करा. हे एवढं राईट एवढं राईट करून घ्या. क्वेश्चन तुमच्या बुकमध्ये आहे, फक्त हा पॅटर्न एक्झाम्पल खूप सोपं होतं. काय होतं, मल्टिप्लिकेशन आहे दोन नंबरचा एका ब्रॅकेटमध्ये, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये मल्टिप्लिकेशन आहे, दोघांची सबट्रॅक्शन दिलेली आहे. कुठे एक एक नंबर घ्यायचा आणि ऍडिशन करायची त्यांची, प्रत्येकी त्यातून एक एक नंबर घेऊन ऍडिशन केली. हा सेव्हन्टी थ्री घेतला, सेव्हन्टी टू घेतला, ऍडिशन केली, आन्सर काढला. या संख्येला पुढीलपैकी मूळ संख्या मूळ अवयवांच्या कोणत्या गटाने पूर्ण भाग जात नाही? ज्याने भाग जातो तो प्रश्न विचारलेला नाहीये, ज्याने भाग जाणार नाही. आपण डिव्हिजिबिलिटी रूल्स शिकलेलो आहोत. बघा याच्या लास्टला सिक्स आहे म्हणजे इवन टू ने डिवाइड होणार आहे. फाईव्ह प्लस फोर नाईन होतो, त्याला सोडून द्या. Six seven eight nine addition nine येते म्हणजे तो थ्री ने पण डिव्हिजिबल आहे. याने पण आहे, याने पण आहे, याने पण आहे, याने आहे, याने आहे, याने आहे. परंतु लास्ट फाईव्ह जो दिलेला आहे हा फाईव्ह ने आहे का बरं? तो नंबर फाईव्ह ने डिव्हिजिबल असणार आहे का हा? नाही, कारण त्याच्या लास्टला झिरो पण नाहीये, फाईव्ह पण नाहीये, म्हणून ऑप्शन नंबर डी आन्सर राहील.
झिरो नाईन
ऑप्शन डी आन्सर काय असणार, का असणार आहे?
कारण की
बरं, मी ऑप्शन कडे थोडी नजर टाकली ना तर मला लक्षात आलं की इथं लास्टला फाईव्ह आहे आणि याच्या वन्स प्लेसला झिरो पण नाही आणि फाईव्ह सुद्धा नाही, म्हणून हे एक असं ऑप्शन आहे की या मूळ अवयवांनी याला कम्प्लिटली भाग जाणार नाही. Option D is the right answer.
चार अंकाची लहानात लहान संख्या असेल जेव्हा मूळ संख्येचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल, म्हणजे यांचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर आपल्याला चार अंकी लहानात लहान संख्या मिळायला पाहिजे, बरोबर. मग चार अंकी सर्वात लहानात लहान संख्या आपल्याला माहिती आहे, वन एक दोन तीन चार, टेन थाउजंड आहे. जेव्हा मूळ संख्येचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल, मग मूळ संख्या ही मूळ संख्या नाहीये, ही फोर जे आहे ती पण मूळ संख्या नाहीये, बरोबर आहे. गेला ऑप्शन, गेला ऑप्शन, हे सर्व मूळ आहेत, ही मूळ नाही आहे आणि हे पण मूळ नाही आहे. Option C is the right answer.
Right answer.
काही सॉल्व्ह करण्याची आवश्यकता नाही आपल्याला.
Nine.
मल्टिप्लिकेशन केल्यानंतर आपल्याला हा नंबर मिळू शकतो, म्हणजे मिळायलाच पाहिजे. फाईव्ह फाईव्ह चा ट्वेंटी फाईव्ह, या दोघांचं मल्टिप्लिकेशन आलं twenty five. Okay, multiply five two जा टेन, टेन टू जा ट्वेंटी, ट्वेंटी टू जा फोर्टी, ट्वेंटी फाईव्ह फोर जा हंड्रेड आणि त्याच्यावर एक झिरो. किती चार अंकी सांगितलेली ना, मी पाच अंकी राईट केले, मग हा नंबर चुकला होता त्यातला. थाउजंड असेल, चार अंकी लहानात लहान संख्या थाउजंड आहे. फोर डिजिट वन घेतला, त्याच्या पुढे three place one two three four, four digit smallest number thousand. बाकीच्या याच्यामध्ये हा कोणता नंबर आहे? कंपोजिट नंबर आहे. हा कंपोजिट आहे, हा पण कंपोजिट आहे, हा पण कंपोजिट आहे, म्हणजे संयुक्त संख्या म्हणतात मराठीमध्ये. ही संख्या संयुक्त आहे, हे सर्व प्राईम नंबर्स आहेत, म्हणून ऑप्शन सी टिक केला आहे.
चार.
ट्वेंटी वन थाउजंडचा मूळ गुणनखंड, त्याचे गुणनखंड दिलेले आहे बघा ऑप्शन मध्ये लिहू आपण. हे option A
गुणनखंड.
double two seven fifteen five.
Seven.
हे क्वेश्चन खूप सोपे असतात. मूळ संख्या आली की जे मूळ संख्या समजा तिच्यात कंपोजिट नंबर दिसले तो ऑप्शन डायरेक्ट डिलीट करून टाकायचा. Two two three five thirty five हा पण झाला delete. Two two three five five seven हा क्वेश्चन खूप आवडतो मला,
कसं
म्हणजे याला सॉल्व्ह करायची आवश्यकता नसेल, एकदम सोपं आहे. फक्त बघा जे प्राईम नंबर नाही ते ऑप्शन डायरेक्ट एलिमिनेट, उरलेला आन्सरच.
सर तो गेम नाही का स्क्विड गेम डायरेक्ट
हो, याचे गुणनखंड काढण्याची आवश्यकता नाही आणि ते कसे काढतात ते पण सांगून देईल तुम्हाला, परंतु ऑप्शन वरूनच आपण इथं सॉल्व्ह करून टाकू.
नाही
फिफ्टीन हा मला नाही का कंपोजिट नंबर दिसतोय, हा प्राईम नंबर आहे का fifteen?
नाही
Nine.
Option cut. Thirty five option cut.
Nine.
हे प्राईम आहेत सर्व, हा प्राईम नाही, बाकी सर्व प्राईम आहेत.
Four.
सी सी हे आपण सीचे तर सर
ऑप्शन
हो.
याच्यामध्ये वरती पण सी चालू.
हे मूळ अवयव सांगितलेले आहेत आपल्याला. काय सांगितलेलं आहे? प्राईम फॅक्टर. काय सांगितलं आहे?
Prime factors.
Prime factor सांगितलेले. मग नाईन प्राईम नंबर नाहीये, कॅन्सल. ट्वेंटी फाईव्ह पण प्राईम नंबर नाही इथं. फोर्टी फाईव्ह एटीन हे प्राईम नंबर नाहीये. हे सर्व प्राईम नंबर दिसत आहेत, हे प्राईम नंबर नाहीये, है ना?
हो हो.
थ्री हंड्रेड थर्टी या संख्येचे संख्येचे एकूण मूळ अवयव आहेत. एकूण मूळ अवयव आहेत.
आहे.
बरं, आता हे एकूण मूळ अवयव काढण्याची पण शॉर्ट ट्रिक आहे ते, पण आधी तुमची प्रॅक्टिस झाल्यानंतर सांगेल मी तुम्हाला.
Sir option
Two
arrow
three
option
four five three hundred thirty. आता याच्यामध्ये आपल्याला सर्व मूळ एकूण मूळ अवयव सांगितलेले आहेत, प्राईम नंबर फक्त. मग आपण याला अशा पद्धतीने शिकलेले आहेत का तुम्ही स्कूलमध्ये कधी? Three hundred thirty eleven three जा
three
thirty three zero,
Thirty nine.
nine
three one जा थ्री झिरो, परत फाईव्ह टू जा टेन आणि टू वन जा two, eleven three five two, एक दोन तीन चार आणि एक पाच.
Sir आम्हाला कोणी शिकवलं?
हा मूळ ही मूळ संख्या नाही. One two three four, option C is the right answer. आता ते म्हणजे या नंबरला आपण ब्रेक करू. शिकलेलो आहेत ना आपण, का बरं शिकलो? मला तर आठवतं कोणाला तरी शिकवलेलं होतं मी.
कोणाला तरी मग आम्हाला शिकवलं.
हे बघा असे ट्वेंटी फाईव्ह, मग असे दोन ट्री मेथड,
हा ते three
हा ते three twenty five
five five जा ट्वेंटी five. मग आता हा याला ट्री मेथड मध्ये याच्या लास्टला झिरो आहे म्हणजे हा कशाने डिव्हिजिबल आहे?
ten
हा ten, ten multiply
thirty three
three thirty three
thirty three. मग आता हा टेन आहे,
five five जा
five five
five to जा
हा सॉरी five
five
हे thirty three, eleven
eleven three जा
eleven
three जा. मग आता यांचे प्राईम फॅक्टर कोणकोणते आले? Five two
five two eleven.
five
eleven three,
हो सर हे शिकलोय आपण
हे तर शिकलेलं आहे.
है ना?
मागच्या वर्षी.
या सगळ्यांचं मल्टिप्लिकेशन नाही का थ्री हंड्रेड थर्टी झालं.
हो.
ऑप्शन किती येते?
हो.
One two three four.
अच्छा असं का?
हा सर तुम्ही वेगळे सांगितले.
नाही मग तर तसं पण आहे, म्हणजे मला आठवत नाही मी तुम्हाला कसं शिकवलं म्हणून विचारलं की हे शिकलेले आहेत का.
हा
काही ना असं शिकवलंय, काही ना असं शिकवलंय, ते पण राईट करून देतो. हे आपण एलसीएम करतो ना, एलसीएम
हो हो.
ते पण पहिला
एलसीएम असं शिकवलेलं आहे का मी तुम्हाला या स्टँडिंग फॉर्मॅटमध्ये?
हो.
बघा ट्वेंटी फाईव्ह
सर
अशा फॉर्मॅटमध्ये फाईव्ह फाईव्ह जा ट्वेंटी फाईव्ह, फाईव्ह वन जा फाईव्ह.
नाही.
आता तुम्ही या क्लासमध्ये शिकसाल फिफ्थ स्टँडर्डमध्ये एलसीएम कशा पद्धतीने. बर सांगतो मग मी आता. हे चित्र काढून घ्या एवढं.
हो. Done sir.
समझ रहा है क्या हो रहा है? हम्म?
हा.
अरे <laughs> यांना दिसतच नाही, नाही सांगता पण नाही हो.
कसं काय?
खालचे शेवटचे गायब होऊन गेले ना.
माईक ऑफ करायला
माईक ऑन करून सांगत चला. हे खाली इथून काहीच दिसत नव्हतं ते.
ऑन करायला
बघा काय केलं, थ्री हंड्रेड थर्टी फॅक्टर्स काढले. प्राईम फॅक्टर काढायचे आपल्याला, प्राईम फॅक्टरायझेशन मेथड लास्ट. आता याचा लास्टला झिरो आहे, हा टेन ने डिव्हिजिबल आहे. इकडे लक्ष दे, ten multiply thirty three. Okay, मग आता टेन फाईव्ह टू जा टेन होतात, टेनचे दोन फॅक्टर पडले, थर्टी थ्रीचे टू फॅक्टर पडतील, इलेव्हन थ्रीचा. मग या थ्री हंड्रेड थर्टीचे टोटल फॅक्टर किती पडलेले आहेत? बरं आता हे नाही घ्यायचे बरं, त्याच्यामध्ये सर्वात खालचे जे शेवट इलेव्हन टू फाईव्ह हे प्राईम फॅक्टर आहेत थ्री हंड्रेड थर्टीचे.
शेवटचे.
आता दुसरे सांगतो कसे करतात. झालंय रायटिंग करून?
हो.
थ्री हंड्रेड थर्टी अशी राईट करायची, अशी सरळ लाईन ओढायची, आडवी लाईन ओढायची.
हो.
एलसीएम काढताना तुम्हाला अशाच पद्धतीने एलसीएम फाइंड आउट करायचा आहे. मग आता बघा या ठिकाणी फक्त प्राईम नंबर घ्यायची इथं.
Five number.
Prime number कोण कोणते आहेत बघा इथं, लक्ष द्या. एक एक्झाम्पल समजून सांगतोय, पुढचे असे सॉल्व्ह करायचे तुम्हाला. प्राईम नंबर आहे two three five seven eleven nine prime नाही, हा thirteen.
Thirteen, seventeen, nineteen.
Nine.
बरं एवढ्यांची आवश्यकता येत नाही. सुरुवात टू पासून करायची किंवा फाईव्ह पासून करायची. लास्टला झिरो म्हणजे हा नंबर फाईव्ह ने डिव्हिजिबल असेल. इकडे बघा फाईव्ह ने डिवाइड करायचा. आता फाईव्हच्या टेबलमध्ये थर्टी थ्री आणि त्याचा कोशंट या ठिकाणी राईट करायचा. कुठे?
खाली.
खाली.
हा, ज्याने डिवाइड करायचं तो इथं कोशंट खाली राईट करायचं त्याच्या. फाईव्ह सिक्स जा थर्टी होतात, इथं थ्री रिमाइंडर राहिला थ्री. ओके, किती झाले ते?
हो.
थर्टी
थर्टी.
थर्टी. मग फाईव्ह सिक्स जा थर्टी झालं.
फाईव्ह सिक्स थर्टी
आता सिक्स सिक्स आहे, बरोबर आहे. कोणत्या प्राईम नंबरने डिव्हिजिबल येतो? टू ने डिव्हिजिबल आहे, हा थ्री ने सुद्धा आहे. बघा थ्री ने पण आहे.
three one
three three to जा सिक्स, थ्री टू जा सिक्स. आता हे ट्वेंटी टू कशाने divisible आहे?
two
इलेव्हन ने पण आहे, टू ने पण आहे.
eleven two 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 one zero two one
कोणता पण घेऊ शकता तुम्ही. to घेऊ, two one जा to, to one जा टू. इलेव्हन कशाने डिव्हिजिबल आहे?
इलेव्हननेच आहे स्वतःला.
Eleven and one.
Eleven one जा Eleven.
One.
आता आपल्याला फक्त मूळ अवयव सांगितलेले आहे, वन हा मूळ नाही.
Nine.
मग किती आहे ते त्याचे टोटल मूळ अवयव? जे आले इथं मूळ अवयव किंवा त्याला प्राईम फॅक्टर म्हणतात.
One, two, three, four, four.
Five multiply three multiply two multiply eleven, one two three four.
Multiply two, multiply eleven. Eleven five fifty five.
Option C is the right answer. हे पण राईट करून घ्या.
All मध्ये.
ही आहे ट्री मेथड आणि हे आहे I G method. Prime factorization method म्हणतात तिला, प्राईम फॅक्टरायझेशन. बघा थ्री पॉईंट टू मधील पहिला क्वेश्चन आहे. एक संख्या पन्नास हून लहान आहे, सातच्या पटीत आहे, बरोबर तीन अवयवांची आहे, ती संख्या कोणती? ऑप्शन दिलेले आहेत बघा, फोर्टीन दिलेले आहे, फोर्टी टू, हे आपण उद्या घेणारच आहे. आता ही जी संख्या आहे पन्नास पेक्षा लहान आहे, सर्व पन्नास पेक्षा सेव्हनच्या पटीतील आहे, सेव्हनच्या टेबल मधले आहेत का सर्व? सर्व सेव्हनच्या टेबल मधले आहे.
हो हो हो.
तीन अवयवांचे आहे, तीन अवयव पडतात, याचे अवयव काढू, वन टू सेव्हन नाही, याचे काढू one two three four आणि टू सिक्स होतात, थ्री होतात.
One seven two seven हा five
थ्रीच्या वरचे चेक करायची गरज नाही, गेला ऑप्शन. तीन अवयवांचे आहे, प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे. Forty nine one seven
one seven forty nine
forty nine ही आहे. Thirty five one seven thirty five, दोन संख्या आहेत पण त्या, है ना,
one seven आता फायच्या टेबल सर फायच्या टेबल मध्ये पण येईल ना थर्टी फाईव्ह.
बरोबर तीन अवयवांचे आहे ती संख्या. अरे हा, फाईव्हच्या पण टेबल मध्ये म्हणजे हे गेले.
हो सर.
Option C is the right answer.